नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सीचे पी वाय क्यूची जी सिरीज आहे त्याच्यातला आजचा हा दुसरा क्वेश्चन. ह्या क्वेश्चनमध्ये भारताच्या संविधानातील कोणता भाग आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षिततेबद्दल राज्याची जबाबदारी स्पष्ट करतो, म्हणजे इंटरनॅशनल पीस आणि सिक्युरिटी ऑफ the nation ह्या गोष्टी कोणत्या भागात व्यक्त केलेल्या आहेत. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारे कन्फ्युजन होऊ शकतं, पण एक गोष्ट ध्यानात ठेवायची, आंतरराष्ट्रीय शांततेबद्दल मूलभूत अधिकारांमध्ये किंवा फंडामेंटल राईट्समध्ये बोललेलं नाही. याच्यासोबतच जर आणीबाणीची तरतूद पाहिली तर याच्यात सुद्धा आंतरराष्ट्रीय शांतता हा विषय नाही, इंटरनल सिक्युरिटी किंवा सिक्युरिटी ऑफ नेशन हा विषय येतो, पण आंतरराष्ट्रीय शांततेचा विषय तिथे येत नाही. प्रिअम्बलमध्ये सुद्धा असं काही एक्सप्लिसिटली किंवा खूप क्लिअरली बोललेलं नाही. ठीक आहे, मग याचं उत्तर येतं डीपीएसपी. तुम्ही जर डीपीएसपीचे आर्टिकल एक्कावन्न बघितलं तर ह्या आर्टिकल एक्कावन्न मध्ये आंतरराष्ट्रीय शांतता व देशाची सुरक्षितता सुनिश्चित करा हे सुद्धा सांगितलेलं आहे. सो जे मार-, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आहेत त्यांच्यात हा प्रकार येतो, म्हणून याचं उत्तर येतं कलम ऑप्शन बी, आर्टिकल एक्कावन्न मध्ये हे दिलेलं आहे. हा झाला आजचा प्रश्न आमच्याकडून. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असेल की राज्य धोरणाची निर्देशक तत्वे किंवा directive principles of state policy कोणासाठी मूलभूत आहेत? मग याच्यात ते मागासवर्गीयांच्या विकासासाठी किंवा उन्नतीसाठी महत्वाचे आहेत, व्यक्तिगत हक्कांच्या संरक्षणासाठी आहेत. याचं तर तुम्हाला लगेच लक्षात यायला पाहिजे की व्यक्तिगत हक्कांसाठी एक सेपरेट चॅप्टर आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये. न्यायाच्या प्रशासनासाठी महत्वाचे आहेत किंवा राज्याच्या शासनासाठी किंवा सरकार कसं चालावं, शासनाच्या जबाबदाऱ्या काय याच्यासाठी. सो तुम्हाला शब्दातच उत्तर भेटलं पाहिजे, तरी तुम्ही याचं करेक्ट उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या मित्रांपर्यंत सुद्धा ह्या व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या क्वेश्चनचा किंवा ह्या सिरीजचा फायदा होऊ शकतो. पूर्णपणे मोफत अभ्यास करत राहा, यश नक्कीच तुम्हाला मिळेल. धन्यवाद.